नमस्कार गाववाल्यानो, आज मी करते सात काप्याचेच म्हणजे चुनाचे घावणे. तुम्ही म्हणशात ह्या काय नवीन, तर नवीन बिवीन काय नाही, सगळा जुनाच असा. आज असं 4 एप्रिल आणि आज असा मालवणी भाषा दिवस. मालवणी भाषा ज्यांनी साता समुद्रा पार नेल्यानी अशा मालवणी हृदय सम्राट मच्छिंद्र कांबळी सरांचो वाढदिवस, म्हणून हे चुनाचे घावणे आणि मालवणी भाषेत व्हिडिओ करून खास सरांका भावपूर्ण आदरांजली आणि वाढदिवसाचे खूप सारे शुभेच्छा. सात काप्याच्या घावण्यासाठी मोदकाचा चून करतस तसाच चून करून घेतलंय. नंतर 1 वाटी तांदळाचा पीठ घेतलंय, चवीपुरता मीठ घालून त्याच्यात लागत तसा पाणी घालून सरसरीत पीठ भिजवून घेतलंय. माका 2 वाटी पाणी लागला. मोठ्या गॅसवर सणसणीत भिडा गरम करायचा. कांद्यान तेल लावून घेतलंय. घावणो घालून गॅस बारीक केलंय. वायच घावणो सुकल्यावर वरसून ढाकण ठेवलंय. 2 मिनिटांनी ढाकण काढून एका बाजून चून घातलंय. मधसून दुमडून दुसऱ्या बाजून घावणो घालून घेतलंय. असे आवडतीत तसे थर लावून घ्यायचे. असो घावणो करूक जमत नसात तर साधो घावणो करायचो आणि वरसून चून पसरायचा. झालो चुनाचो घावणो. आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंट.